सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
देवेश विजय पवार आयोजित आरोग्य तपासणी शिबिर, ते पण संपूर्ण मुरबाड तालुक्यात 206 गावांमध्ये हा शिबिर राबवण्यात येणार आहे. आज आपल्या देशात कमी वयाच्या मोठमोठ्या आजार होताना आपण बघत आहोत. आपले खानपान, दिनचर्या आणि सवयी यांच्यात झालेले बदल, त्यामुळे होणारे दीर्घ आजार, त्यांची कारणे व त्या आजारांवरती आपण कशा प्रकारे कायमचे नियंत्रण करू शकतो याची संपूर्ण माहिती देण्यासाठी आरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आले आहे. तुम्ही परिवारसहित व तुमच्या ओळखीत परिवारांना शिबिराला उपस्थिती द्यावी व तुमचे परिवार आणि तुम्ही निरोगी आयुष्य कसे जगावे त्या मार्गदर्शन तुम्ही लाभ घ्यावा ही विनंती. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवेश विजय पवार.